स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात विजेचा शॉक लागून आणखी एका जनावराचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान या जनावराच्या मृत्यूनं मात्र शेतकऱ्याचं सर्व कुटुंब रस्त्यावर येऊन शोक व्यक्त करताना दिसून आले. तर विद्युत महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे शिव्यांची लाखोली वाहण्यात आली. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील लव्हाळीवाडी येथील अनंता दामा भला कुटुंबाच्या बैलाला चारा चरत असताना तुटलेल्या विजेच्या तारेचा शॉक लागला. यामध्ये भला कुटुंबाच्या जवळचा जिव्हाळ्याचा बैल असून दोन जोड्यातील एक बैल गेल्यानं आर्थिक नुकसान देखील झालंय. कर्जत तालुक्यात विजेचा शॉक लागून प्राण्यांचे मृत्यू होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. खरं तर याला सर्वस्वी विद्युत महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार जबाबदार असल्याचं चित्र आहे. रस्त्याच्या कडेला उघड्या अवस्थेचे असणारे विद्युत डीपी तर कुठल्याही प्रकारे सुरक्षा विद्युत ट्रान्सफॉर्मर बाजूस कंपाऊंड नसणे यामुळे याचा परिणाम मुक्या जनावरांना भोगावा लागतोय. आजवर तालुक्यात गेल्या पंधरा दिवसात दहा जनावरं शॉक लागून मृत्यू झाल्याचं समोर आलंय. नुकताच नेरळ पूर्व परिसरात म्हशीच्या अंगावर विद्युत वाहक तार पडून तिचा मृत्यू झाला होता. त्यातच आज शुक्रवार सव्वीस जुलै रोजी सकाळच्या आठ वाजण्याच्या सुमारास नेरळजवळील लव्हाळीवाडी येथील राहणारे अनंता दामा भला कुटुंबाच्या बैलाला चारा चरत असताना तुटलेल्या तारेचा विजेचा शॉक लागला. यामध्ये या बैलाचा मृत्यू झाला. ज्या ठिकाणी बैल मृत्युमुखी पडला होता त्याच ठिकाणी उघड्यावर महावितरण कंपनीचा डीपी असून रस्त्याच्या कडेला दिसत आहे. या रस्त्यावर नागरिकांची कायम वर्दळ असते. मात्र या ठिकाणी कुठल्या मनुष्याची दुर्घटना घडली असती तर म्हणून प्रश्न उपस्थित राहतोय. विद्युत वाहक तारेभोवती झाडाच्या वेलीनं वेढा घातलाय तर ट्रान्सफॉर्मर भोवती दाट झाडं वाढलेली दिसतायत. एकूणच आज विद्युत महावितरणाच्या भोंगळ कारभाराचा एका शेतकऱ्याला नाहक आर्थिक फटका बसला असून कुटुंबात एक सदस्याप्रमाणे असलेला मुका जनावर गमावण्याची वेळ आली आहे. घटनास्थळी तलाठी यांनी पंचनामा केला असून येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरगर यांनी भेट दिली होती.
हा माझा बैल एकच, आता दोनच होते, त्याच्यातला एक मेला. त्या एम ई सी बीने त्याचं काहीतरी हे करावं. आणि आता मी काय करणार याच्यात? आणि जा एवढी पोलवर झाडं चढलेली, एवढी लाईन टच झालेली, यांना क कळत नव्हता का? आणि आताही बघा, त्या एम ई सी बीची माणसं काम करतात, किती गवतात काम करतात ती, का आहे का नाही? आणि एवढी मोठी हानीच झाला आहे माझा बैल. माझा चरण्यासाठी गेला तर झाडा झाडा पोलच्या कडेला असल्यामुळं करंट लागला, बैल जाग्यावर मेला.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.